मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे पैसे हे ज्यांच्या त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा करण्यात आलेले आहेत मित्रांनो. पण यापैकी मित्रांनो भरपूर असे लाभार्थी आहेत की त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे हे जमा झालेले नाही आहेत मित्रांनो. त्याचं एकमेव कारण आहे मित्रांनो, ते कारणच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत त्यांना एक प्रॉब्लेम्सला फेस करावं लागत आहे मित्रांनो. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही त्यांची मदत करू शकता मित्रांनो. भरपूर आपल्या गावामध्ये असे लाभार्थी आहेत की त्यांना या कामासाठी तालुका लेवलला जावं लागत आहे मित्रांनो. तुम्ही त्यांची मदत करू शकता, तुम्ही घर बसल्या त्यांना ही मदत करू शकता मित्रांनो. हे केल्याच्या नंतर मित्रांनो त्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर ते कारण काय हे पाहत असताना मित्रांनो भरपूर असे लाभार्थी आहेत मित्रांनो. आपण गेल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो सांगितलं होतं की तुम्ही ज्या काही सरकारी योजनांचा मित्रांनो लाभ घेत असाल तर तुम्हाला तुमच्या बँक खात्याशी आधार लिंक असणं गरजेचं आहे. म्हणजेच तुमच्या बँक खात्याशी आधार सीडिंग असणं गरजेचं आहे. आणि ज्यांच्या ज्यांच्या बँक खात्याशी आधार सीडिंग आहे, लिंक आहे, त्यांच्या अकाउंटमध्ये मित्रांनो जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे हे जमा झालेले आहेत मित्रांनो. पण ज्यांचं आधार बँक लिंक नाही आहे त्यांच्या अकाउंटमध्ये अजूनपर्यंत हे पैसे जमा झालेले नाही आहेत मित्रांनो. तर ते लिंक कसं करायचं? तर मित्रांनो याच्या आधी आपल्याला बँकेमध्ये जावं लागत होतं. एक 4 ते 5च बँका होत्या मित्रांनो ज्याला ऑनलाईन लिंक करता येत होतं. पण आता मित्रांनो भरपूर बँका ॲड करण्यात आलेल्या आहेत. तुम्हाला बँकेमध्ये जाण्याची गरज नाही आहे. तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने आधार बँक लिंक करू शकता मित्रांनो. SBI बँकसुद्धा ॲड करण्यात आलेली आहे. या व्हिडिओमध्ये मित्रांनो ते कसं लिंक करायचं मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो सर्वात पहिला आपल्याला लाभार्थ्याचं आधार आणि बँक लिंक आहे का हे सर्वात पहिलं पाहून घ्यायचं आहे आणि ते कसं पाहायचं हे पाहूयात. त्याच्यानंतर मित्रांनो आधार बँक लिंक कसं करायचं हे आपण पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो पोर्टलवरती आल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, सिम्पली गुगलवरती येऊन NPCI type करायचं आहे. NPCI type केल्याच्यानंतर सर्च करून घ्यायचं आहे. तुमच्यासमोर ही लिंक दिसेल पहिलीच, या लिंकवरती क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता मित्रांनो तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर यामध्ये मित्रांनो सिम्पली तुम्ही पाहू शकता इथे कंझ्युमरचं एक ऑप्शन दिलेलं आहे. या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मी हायलाईट करून दाखवतो मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर परत तुमच्यासमोर अशा प्रकारचे ऑप्शन अवेलेबल होतील. यामध्ये लास्टचं ऑप्शन तुम्ही पाहू शकता, भारत आधार सीडिंग एनेबल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर सिम्पली मित्रांनो, सर्वात पहिलं तुम्हाला तुमच्या आधार कार्डशी बँक खातं लिंक आहे का हे पाहण्यासाठी सिम्पली आधार मॅप्ड स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथे आपल्याला आपला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. हा कॅप्चा या बॉक्समध्ये टाकून चेक करून घ्यायचा आहे. तर मी आधार नंबर टाकून घेतोय. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता आधार नंबर टाकलेला आहे, हा कॅप्चा या बॉक्समध्ये टाकलेला आहे. सिम्पली चेक स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करतोय. तुमच्या आधारशी जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक OTP गेलेला आहे, तो OTP आपल्याला या बॉक्समध्ये टाकून कन्फर्म करून घ्यायचा आहे. तर मी OTP टाकून घेतोय. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता मी OTP टाकलेला आहे. सिम्पल कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक करतोय आणि कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर तुमच्या आधार कार्डशी मित्रांनो जर बँक खातं लिंक असेल तर इथे एनेबल्ड असं दाखवल मित्रांनो, म्हणजे तुमच्या बँक खात्याशी आधार कार्ड लिंक आहे आणि तुमच्या आधार कार्डशी कोणतं बँक खातं लिंक आहे त्या बँकेचं नाव तुम्हाला इथे दाखवलं जाईल आणि कधी लिंक झालेलं आहे ते तारीखसुद्धा तुम्हाला इथे दाखवली जाणार आहे. तर माझ्या केसमध्ये तुम्ही पाहू शकताय mapping status not enabled for DBT, म्हणजेच माझ्या आधार कार्डशी बँक खातं लिंक नाही आहे. तर आता हे लिंक करण्यासाठी मित्रांनो काय करायचं आहे, सिम्पली आपल्याला तुम्ही इथे पाहू शकताय आधार सीडिंग डी सीडिंगचं आणि इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो इथे आपल्याला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता इथे आधार नंबर टाकायचा आहे. इथे रिक्वेस्ट सीडिंग डी सीडिंग हे तुम्हाला सांगतो मित्रांनो. त्यानंतर इथे बँक सिलेक्ट करायचं आहे, अकाउंट नंबर टाकायचा आहे, कन्फर्म अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. तर मी सर्वात पहिलं टाकून घेतो मित्रांनो. सिम्पली सीडिंग या ऑप्शनवरती फ्रेश सीडिंग या ऑप्शनवरती क्लिक करतो. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर इथे आपल्याला आपली बँक सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी बँक सिलेक्ट करून घेतो मित्रांनो. इथे पाहू शकता SBI bank select केलेला आहे. थोडंसं आपण आता खाली येऊयात. आता खाली आल्याच्यानंतर सिम्पली इथे आपल्याला आपला अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. तर मी टाकून घेतोय. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता मी अकाउंट नंबर डबल टाकलेला आहे. इथे सिम्पली क्लिक बॉक्स या ऑप्शनवरती क्लिक करतोय आणि हा कॅप्चा या बॉक्समध्ये टाकून घेतोय. हा कॅप्चा या बॉक्समध्ये टाकल्याच्यानंतर सिम्पली आपल्याला खाली यायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे खाली आल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता एक सबमिटचं ऑप्शन दिलेलं आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. खाली यायचं आहे आणि खाली आल्याच्यानंतर ॲग्री अँड कंटिन्यूचं ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि या ऑप्शनवरती इथे इनव्हॅलिड कॅप्चा म्हणत आहे मित्रांनो. तर परत आपल्याला अशा प्रकारे खाली यायचं आहे आणि कॅप्चा बरोबर टाकून घ्यायचा आहे. तर मी कॅप्चा बरोबर टाकून घेतो मित्रांनो. तर इथे पाहू शकता मी कॅप्चा बरोबर टाकलेला आहे. सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता परत आपल्याला खाली यायचं आहे आणि इथे सिम्पली ॲग्री अँड कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर परत तुमच्या आधारशी जो मोबाईल नंबर आहे त्या नंबरवरती OTP जाईल, तो OTP या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. तर मी OTP टाकून घेतोय. मित्रांनो तुम्ही पाहू शकता OTP टाकलेला आहे. सिम्पली कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक करतोय आणि कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर press OK initiate request to SBI State Bank of India असं दिलेलं आहे. सिम्पली कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि कन्फर्म या
या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये Aadhaar seeding is in pending status असं दाखवत आहे. इथे पूर्ण ब्ल्यू कलर भरून गेल्याच्यानंतर मित्रांनो तुमचं स्टेटस लगेच इथे लिंक होणार आहे. कधी कधी मित्रांनो 12 तास 24 तास हे लागत असतात. तर मित्रांनो हे झाल्याच्यानंतर सिम्पली परत तुम्हाला या पोर्टलवरती येऊन मगाशी आपण जसं स्टेटस चेक केलेलं आहे तसं स्टेटस चेक करून बघा, लगेच तुमचं आधार बँकेशी लिंक झालेलं असणार आहे.
अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने आधार बँकेशी लिंक करू शकता. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.